शासन व्यवस्था, नागरिक अधिकार व कर्तव्य, योजना व उपक्रम याची माहिती कलावंत दीपाली बाभुळकर यांच्या बाहुली नाट्यातून विद्यार्थ्यांना मिळाली. नाट्यातील चिंगी व मिनी या दोन बाहुली पात्राच्या सुमासदार संवादातून करमणुकीसह सामाजिक संदेशही साधला गेला. संत ज्ञानेश्वर सभागृहात आयोजित सचित्र माहिती प्रदर्शनात हा कार्यक्रम झाला. विद्यमान शासनाच्या द्विवर्षपूर्तीनिमित्त माहिती व जनसंपर्क विभागाच्या वतीने शासनाची योजना व झालेली फलश्रुतीची माहिती देणारे प्रदर्शन दिनांक पाच मे पर्यंत आयोजित करण्यात आले होते. कृषी, उद्योग, आरोग्य, शिक्षण तसेच विविध विभागाच्या लोक योजनांची चित्रमय माहिती प्रस्तुत करण्यात आली. त्याच अनुषंगाने श्रीमती बाभुळकर यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकरबाबा पापळकर, माहिती उपसंचालक हर्षवर्धन पवार, पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे, आकाशवाणीचे वरिष्ठ उद्घोषक संजय ठाकरे उपस्थित होते. श्रीमती बाभुळकर यांनी बालकांसाठी, मुलींसाठी असलेल्या शैक्षणिक योजना, जंगलाचे महत्त्व, आरोग्यविषयक जनजागृती, चांगला स्पर्श, वाईट स्पर्श, शिक्षणाचे महत्त्व बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून सादर केले. मुलांसोबत संवाद साधत या कार्यक्रमाचे सादरीकरण श्रीमती बाभुळकर यांनी केले. उपस्थित बालक व पालकांना हसत खेळत मनोरंजनातून दुनिया बोलक्या बाहुल्यांची या कार्यक्रमातून स्त्री पुरुष समानता, मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व, पर्यावरण संरक्षण व संवर्धन, वृक्षारोपण, मुलांची सुरक्षितता या विविध विषयांवर बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. गुड टच बॅड टच हा विषय अतिशय हसत खेळत मुले व पालकांना समजावून सांगत आपल्या सुरक्षिततेकरिता करावयाची उपाययोजना, भावना योग्य शब्दात व्यक्त करता येणे, आपले सुरक्षित वलय तयार कसे करायचे यासह एक हजार अठ्ठ्याण्णव या क्रमांकाचा सराव घेण्यात आला. वैयक्तिक व सामाजिक आरोग्य या अंतर्गत हात धुण्याची सवय याकरिता प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती अपर्णा यावलकर यांनी तर आभार पल्लवी धारव यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.
करते बघा. एक दोन तीन. अरे मारू नको, मारू नको. लाडकी छकुली माझी किती गुणवान, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन, एक एक पैसा जोडून तिला शिकवीन. बरं का मायबाप हो, हात जोडून विनंती आहे, आपल्या लेकीला चांगलं शिक्षण द्या. महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजनांमध्ये मुलींना प्राधान्य दिलेलं आहे, त्याचा लाभ त्यांना नक्कीच घेऊ द्या. मुलगी शिकली तर तिची प्रगती होते आणि दोन घरांना ती उजळू शकते. चला तर मग मुलींच्या शिक्षणाकडे लक्ष देऊया, महाराष्ट्राला बळकट बनवूया. येतो आम्ही, धन्यवाद.